Panvel येथील तहसील कार्यालय वर्ग 3च्या महसूल सहाय्यकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नवी मुंबईने 40,000 रुपये लाच घेण्याप्रकरणी ताब्यात घेतले. या प्रकरणातील तक्रारदार यांनी त्यांच्या वडिलोपार्जित शेत असलेली जमीन मूळ कुळ व्यवस्थापन व शेतजमीन कायद्याअंतर्गत या जमिनीची नोंद कमी करून भोगवटादार वर्ग 2 वरून सदर जमिनीची भोगवटादार वर्ग 1 अशी दोन स्वतंत्र सर्वे क्रमांकाच्या जमिनीची नोंद करण्यासाठी रुपये 80,000 लाचेच्या रकमेची मागणी करून तडजोडीअंती सर्वे क्रमांक 44 मध्ये जमिनीच्या नोंदणीसाठी रुपये 40,000ची मागणी करून लाच सापळा कारवाई दरम्यान 14 मार्च 2024ला लाच रक्कम 40,000 रुपये स्वीकारताना लोकसेवक किरण अर्जुन मोरे, वयवर्ष 48 वर्ष, महसूल सहाय्यक यास पनवेल येथील तहसील कार्यालयात पंच साक्षीदार यांच्या उपस्थितीत लाच स्वीकारताना संध्याकाळी 5:45 वाजण्याच्या दरम्यान रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक सुनील लोखंडे, अप्पर पोलीस अधीक्षक महेश तरडे, अप्पर पोलीस अधीक्षक गजानन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष पाटील आणि पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक शिवराज म्हेत्रे यांच्यासह सापळा पथक पोलीस हवालदार पवार, पोलीस शिपाई मंगेश चव्हाण, माने, चौलकर, महिला पोलीस नामदार विश्वासराव, महिला पोलीस शिपाई सावंत, चालक पोलीस हवालदार गायकवाड यांनी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.